गॉसिप आवडत नाही अशी व्यक्ती शोधून सापडणार नाही. त्यातून राजकारण हा आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय. फेसबुक, ट्विटर सारखी समाजमाध्यमे पूर्वी नव्हती. त्यामुळे जुन्या काळातील बातम्यांमागची बातमीदारी कळली तर आजच्या घटनांचा अन्वयार्थ तर लावता येतोच, पण भविष्यातल्या अटकळीही बांधता येतात. त्यासाठीच हे पुस्तक. नमस्कार, आज आपण बियॉन्ड the lines या ज्येष्ठ पत्रकार कुलदीप नय्यर लिखित पुस्तकाविषयी बोलूया. पुस्तक 19 लेखांमध्ये विभागलं आहे, तर त्याची पानं आहेत तब्बल 544. पुस्तकाचा अनुवाद सायली राजाध्यक्ष आणि भालचंद्र सुपेकर यांनी केला असून चिनार प्रकाशनानं ते प्रसिद्ध केलं आहे. बालपण आणि फाळणी ते मनमोहन सिंग यांचं सरकार अशा मोठ्या अवकाशाचा वेध घेत ते nehru, indiragandhi, त्याआधी lalbahadurshastri, विविध युद्धे, परिषदा, जनता सरकार, rajivgandhi, vpsingh, Manmohan Singh, भाजपचा कार्यकाळ असा मोठा आढावा आहे. एकूणच नय्यर प्रस्तावनेत म्हणतात तसं पुस्तक केवळ त्यांच्या आयुष्याचा ताळेबंद नसून स्वातंत्र्य आणि तत्पश्चात झालेल्या भारतीय प्रगतीचे टप्पे यांचा ताळेबंद आहे असं मला वाटतं. अर्थात त्यांना त्या काळातलं सगळंच ठाऊक असल्याचा दावा त्यांनी केलेला नाही आहे, तर त्यांना जे जे काही माहीत होतं ते प्रामाणिकपणे मांडलं आहे असं ते लिहितात. आणि या विश्वासाला ते पात्र आहेत असं मला वाटतं, कारण त्यांनी सुरुवातीला आलेल्या काही अपयश तसंच कारकिर्दीच्या दरम्यान नकळत झालेल्या चुका किंवा केलेल्या चतुराई ह्याबद्दलही मोकळेपणानं लिहिलं आहे. एक बेधडक बिनधास्त असं हे डॉक्युमेंटेशन आहे असं म्हणायला हरकत नाही. सियालकोट येथे वडिलांचे चांगलं क्लिनिक चालत होतं. त्यांच्या नावाला आणि घराण्याला गावात मान होता. घरात एक प्रकारचं कर्मठ वातावरण होतं. त्या लहान वयातच त्यांना घरी काम करणाऱ्या दलित मुलीविषयी चिंतन करावंसं वाटतं. लाहोर येथील कॉलेजमधील शिक्षणात त्यावेळी महमद अली जिनांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलावल्यावर भाषणानंतर विचारलेले प्रश्न त्यांच्या पुढच्या प्रवासाची चुणूक दाखवतं. फाळणीनंतर जेव्हा हे कुटुंब भारतात येण्याचा निर्णय घेतं तेव्हा एका लष्करी अधिकाऱ्यासोबत कुलदीप यांची रवानगी त्यांच्या मनाविरुद्ध एकट्याचीच भारतात होते. आणि मग मागून येणारे कुटुंबीय, त्यात वडिलांची सर्वस्व असलेली एक बॅग. सगळे जेव्हा पायी सतलज नदीवरचा पूल ओलांडत असतात तेव्हा कोणीतरी हिसकावून घेऊन जातं. आता प्रतिष्ठित असलेले साठीतले आईवडील शेजारी पाजारी नातेवाईकांकडून उधारीने भांडी आणून परत संसार थाटतात. बरेच दिवस ते परत सियालकोटला जाण्याची स्वप्ने पाहतात, कारण त्यांना वाटतं ही तात्पुरती अवस्था आहे.
पाकिस्तान सरकारमधील एक मुत्सद्दी, वडील त्यांचे फॅमिली डॉक्टर असतात, भारत भेटीला येतात तेव्हा त्याला भेटतात. पाकिस्तान सरकारला हिंदूंना परत बोलावण्यात रस नाही असं तो नाईलाजानं सांगतो आणि त्यानंतर मात्र आईवडील परत कधीच पहिल्यासारखे दिसले नाहीत असे कुलदीप लिहितात. हे वाचून जीवाला चटका बसतो. स्वातंत्र्याआधी अखंड पंजाबमधील सामाजिक स्थिती, हिंदू शिखांमधले सहज होणारे बेटी व्यवहार, पण हिंदू मुस्लिम यांच्यात सहसा न होणारे रोटी व्यवहार याचा उल्लेख आहे. असं असलं तरी या दोन्ही धर्मियांमध्ये सामाजिक सलोखा होता. इतकं की त्यांनी त्यांच्या हातावरचं इस्लामिक पद्धतीचं गोंदण शाळेतील प्रिय मुस्लिम मित्राच्या आग्रहावरून केलेलं असतं. आणि फाळणीनंतर अमृतसर दिल्ली रेल्वे प्रवासात त्यांना जीव गमावण्याची वेळ येते, कारण इकडचे हिंदू त्यांना त्या गोंधळामुळे मुस्लिम समजतात. आता या पुस्तकात मांडलेले काही ठळक मुद्दे आपण लक्षात घेऊयात. त्यावेळच्या तापलेल्या राजकीय वातावरणात विविध नेत्यांच्या भूमिका याबद्दल त्यांनी लिहिलंय. बंगालची फाळणी, पंजाबची फाळणी असं सगळं काही आहे आणि या दोन्ही फाळण्यांमधला त्यांनी फरकही सांगितला आहे. उल्लेख करण्याची गोष्ट म्हणजे साहित्यिक वारसा किती महत्त्वाचा ठरतो ते. नय्यर लिहितात, बंगालमध्ये कमी कत्तली झाल्या कारण हिंदू मुस्लिम यांचा भाषिक, सांस्कृतिक आणि मुख्य म्हणजे साहित्यिक वारसा एकच होता. त्याउलट पंजाबमध्ये व्यवहाराची भाषा उर्दू खरी, पण हिंदू, शीख आणि मुस्लिम वेगवेगळ्या लिपींमध्ये लिहित. तसंच कवी इक्बाल हा सारे जहाँ से अच्छा असं गीत लिहिणारा साहित्यिक आता कट्टर पाकिस्तानी झालेला, पाकिस्तानचा पुरस्कर्ता. त्यामुळे तेढ वाढली, सामान्य जन गोंधळलेल्या अवस्थेत पडले आणि त्यांना अशावेळी परिस्थितीचा आवाका आला नाही, परिणामी जास्त कत्तली झाल्या. नय्यर यांनी वस्तुनिष्ठ दृष्टीनं फाळणी, पाकिस्तान निर्मितीनंतर पाकिस्तानची आणि पर्यायानं भारतीय मुस्लिमांची दुर्दशा याविषयी लिहिलं आहे. फाळणी भारताच्या पथ्यावर पडली अशी मांडणी ते करतात. यासाठी पुस्तक मुळातून वाचणं श्रेयस्कर. फाळणी, काश्मीर प्रश्न, सियाचीन मुद्दा, सिक्कीमचा प्रश्न, नागाबंड असे अनेक मुद्दे वरवर आरोप केल्यामुळे आपल्याला या गोष्टी फक्त काळ्या आणि सफेद रंगात दिसतात, पण प्रत्यक्षात ते अतिशय गुंतागुंतीचं, परिस्थितीजन्य अनेक घटक असलेलं, भौगोलिक, जनसमाज, समाजमान्यता अशा अनेक घटकांवर आणि घटनांवर अवलंबून असतात असं हे पुस्तक वाचल्यावर लक्षात येतं.
तसेच परकीय शक्तींनी अवैध मार्ग अवलंबलेत हे काश्मीर प्रश्नी लक्षात येऊनही एक देश म्हणून काही नैतिक तात्विक भूमिका घेऊन भारताला निर्णय घ्यावे लागले, असे त्यांनी त्यांचं निरीक्षण दिलं आहे. त्यातून आपला गव्हर्नर माउंटबॅटन हेही आपले नाहीत आणि नुकतंच स्वातंत्र्य मिळालेलं, त्यामुळे आंतरराष्ट्रीय पाठिंबा तर नाहीच नाही, उलट या नवजात देशाकडे, भारताकडे जग डोळे वटारून पाहतोय अशी स्थिती. बांगलादेशची मुळे पाकिस्तानच्या पहिल्या जाहीर ठरावातच रोवली गेली होती असं त्यांचं म्हणणं. त्यांच्या ठरावात राष्ट्र या शब्दाऐवजी राष्ट्रे ही काही केवळ टायपिंग मिस्टेक नव्हती असं नय्यर म्हणतात. तसंच पाकिस्तानप्रमाणेच शिखांनाही खलिस्तानसाठी तेव्हाच चिथवलं गेलं होतं. शिखांमध्ये आजच्यासारखी तेव्हा कट्टरता नव्हती. आपण स्वतः शीख असूनही कधी आपल्या घरच्यांनी देखील 5 ककार पाळले नाहीत. पत्रकार म्हणून नय्यर वावरत असताना आपलं काम सरकारवर टीकाकार म्हणून लक्ष ठेवणं हे असूनही ते गांधी आणि nehru यांच्याबद्दल आदर आहे असं वारंवार म्हणतात. परंतु एखाद्या क्षणी नेहरूंनी कणखर निर्णय न घेता मानवतावादी अति आदर्श भूमिका घेतली होती हे लिहायला ते घाबरत नाहीत. गांधींच्या लैंगिक कसोट्यांची वेळ आणि नौखालीतल्या दंगलीची वेळ एकच म्हणून ते विस्मयचकित तर होतातच, पण तेव्हाच गांधींचं तेथे शांतता निर्माण करण्याचं काम युनोच्या एका शांतीसेनेच्या कामाइतकंच मोठं असल्याचं ते लिहितात. या दोघांच्या निधनानंतर नय्यर यांना शोक अनावर होतो, ते ओक्साबोक्शी रडतात असंही लिहिलं आहे. पटेलांना काश्मीरमध्ये रस नव्हता, पण नेहरूंना होता, कारण काही पिढ्यांआधी ते त्यांचे मूळ स्थान होतं. नय्यर यांनी दिल्लीत पाऊल ठेवताच अंजाम या उर्दू दैनिकात सहाय्यक संपादक म्हणून काम करायला सुरुवात केली. त्याचीही एक कहाणी आहे. वकिलीचं शिक्षण घेऊनही त्यांना पत्रकारितेत रस उत्पन्न झाला. गोविंद बल्लभ पंत आणि त्यानंतर lalbahadurshastri यांचा माहिती अधिकारी, स्टेट्समन वृत्तपत्रात नोकरी, UNI या वृत्तसंस्थेच्या भरभराटीसाठी परिश्रम, इंडियन एक्सप्रेसमध्ये संपादक, लंडनला उच्चायुक्त आणि राज्यसभेत खासदार अशी त्यांची कारकीर्द बहरत गेली. सरकारबरोबर काम करताना भाषा समितीच्या वृत्तांकनाला पायबंद घालण्यासाठी कायदेशीर तरतूद नाही अशी त्यांनी लोणकढी मारली. संपादकांनी त्याची खातरजमाच केली नाही, त्यामुळे या बातम्यांवर जास्त फोकस झाला नाही. पुढे नय्यर यांनी स्वतःहून कबूल केल्यामुळे त्यांच्यावर भरपूर रोष ओढावला गेला.
असे सगळे किस्से हे आहेत. यावर टिप्पणी करताना ते लिहितात, मी हे नैतिकदृष्ट्या कदाचित चूक केलेही असेल, पण त्यामुळे देशात अशांतता आणि प्रक्षोभ थांबवला हे श्रेय तरी मला मिळावे. तसेच भाषावार प्रांतरचनाच्या वादामुळे देशाची शकले उडण्याइतकी गंभीर परिस्थिती उद्भवली होती असे ते लिहितात. त्यांनी महाराष्ट्र गुजरातचा प्रश्न देखील मोठ्या विस्ताराने लिहिला आहे. nehru च्या कारकिर्दीत पंजाबच्या मुख्यमंत्र्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला. त्यावेळी चौकशी आयोगाचा अहवाल नय्यर यांनी मोठ्या खुबीने फोडून भांडेफोड बातमी दिली होती. त्यांना हिंदू या दाक्षिणात्य दैनिकात प्रथम तर नोकरी दिली गेली, पण नंतर ते पंजाबी नय्यर आहेत, दाक्षिणात्य नायर नाहीत असं लक्षात आल्यावर नकार घंटा वाजवली. शास्त्री यांच्याशी असलेली जवळीक, मंत्रिपद नसतानाच्या त्यांच्या वाईट परिस्थितीत त्यांना काही वृत्तपत्रांचे लेख लिहिण्यास प्रवृत्त करून त्यांना त्याचे मानधन मिळवून देणे अशासारखे उल्लेख या पुस्तकात येतात. त्यांच्या मृत्यूच्या वेळी नेमके काय काय झाले त्याचेही तपशील येतात. नय्यर त्या रात्री लवकर झोपले असताना स्वप्नात त्यांना शास्त्रींना बरं नसून त्यात मृत्यू आला असे दिसते आणि थोड्या वेळातच त्यांना झोपेतून उठवून तसेच झाल्याचे सांगितले गेले. इंदिरा सरकारच्या सुरुवातीला झालेलं रुपयाचं अवमूल्यन भारताच्या हिताविरुद्ध जाईल असा इशारा इंग्लंड आणि रशियानं दिला होता. नागा काश्मीर प्रश्न, बांगलादेश निर्मिती, पठाणकोटवर पाकिस्ताननं केलेला हल्ला, त्यावर इंदिराजींची प्रतिक्रिया अशी, देवाचे आभार मानावे कारण सुरुवात पाकिस्तानने केली असं सगळ्या जगाला वाटेल आणि इकडे भारत तर युद्धाला तयारच होता, नय्यर लिहितात. नय्यर लिहितात, बांगलादेशाला स्वबळावर देखील स्वातंत्र्य मिळवता आलं असतं, इतकी तेथील जनतेची आस आणि योगदान मोठं होतं. अर्थात भारतामुळं ते अधिक वेगानं मिळालं. युद्ध सुरू होण्याअगोदर बांगलादेशचं हंगामी सरकार कोलकात्यातील मुजीबनगर या ठिकाणी स्थापन केलं होतं. वृत्तपत्रांनी ते पूर्व पाकिस्तानातच आहे अशा पद्धतीनं त्यासंबंधीच्या बातम्या दिल्या. त्यामुळे पाकिस्तानची तसंच जगाची दिशाभूल झाली. भारत सरकारने त्यासाठी वृत्तपत्रांचे आभार मानले अशी नोंद नय्यर करतात. प्रत्यक्ष युद्धात PTI आणि UNI वृत्तसंस्थांनी बरेचदा अतिरंजित वर्णनं केली. नय्यर यांच्याशी न्यूयॉर्क टाइम्सच्या वार्ताहराने भारतीय वृत्तपत्रांवर या काळात नियंत्रण होतं का अशी चौकशी केली होती. नय्यर यांनी नकारार्थी उत्तर देत लिहिलं आहे की पण आम्हीच त्या काळात राष्ट्रहिताचं पालकत्व घेतलं होतं. कदाचित आम्ही गुलामगिरीच्या जवळ असू अशी टिप्पणी करत ते लिहितात की याच न्यूयॉर्क टाइम्सनं मात्र नंतर इराकच्या युद्धात इतिहासातील सर्वात बदनाम पत्रकारिता सर्वात पहिले केली. इंग्लंड आणि अमेरिकेच्या सरकारने दिलेल्याच बातम्या केवळ त्यांनी छापल्या. एक पत्रकार म्हणून माझ्या मते काही भारतीय पत्रकार वगळता कायमच एका मॅच्युअर वागणुकीनं समतोल राखत बातमीदारी करत आले आहेत. अगदी आणीबाणीच्या सुरुवातीला अग्रलेखाची जागा कोरी सोडून वृत्तपत्रांनी आपला निषेध नोंदवला होता. अर्थात आणीबाणीत लादलेले निर्बंध आणि सध्याच्या काळातली लाळघोटी पत्रकारिता यात जमीन आसमानाचा फरक आहे. बांगलादेश युद्धातले दोन महत्त्वाचे उल्लेख नय्यर यांनी केलेत. पाकिस्तानी सैनिकांनी एकदा जेकब यांच्यासमोर शस्त्र खाली ठेवली तर दुसऱ्यांदा अरोरा यांच्यासमोर. नय्यर यांनी जेकब यांना पुढे काही दिवसांनंतर असं करण्याचा काय हेतू होता असं विचारलं तेव्हा भारत सरकारची अशी इच्छा होती की एका मुस्लिम राष्ट्राला एका ज्यूसमोर शरणागती पत्करायला लावून त्यांची मानहानी करावी, असं जेकब म्हणाल्याचं नय्यर यांनी नोंदवलं आहे. दुसरा गौप्यस्फोट असा की युद्धपश्चात माणिक शॉ यांची लोकप्रियता इतकी प्रचंड वाढली की भारतीय लष्कर बंड करणार अशा अफवांनी इंदिराजी अस्वस्थ झाल्या होत्या. माणेकशॉ यांनी स्वतः भेटून गांधींची ही गैरसमजूत दूर केली. युद्धानंतर नय्यर यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान भुट्टो आणि मुजीब या दोघांची स्वतंत्र मुलाखत घेतली. या दोन्ही नेत्यांचे स्वभाव आणि वागणूक त्यांच्या मुलाखतीत दिसून आल्या असे ते म्हणतात आणि त्याचं ते वर्णन त्यांनी त्याच्यात दिलं आहे. इसवी सन 1965चं युद्ध भुट्टो यांचं युद्ध होतं. मद्रासमध्ये द्रमुकने केलेली स्वायत्ततेची मागणी, महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद, अकाली दलाची चळवळ यांच्यामुळे प्रभावित झालेले भुट्टो भारताची शकलं होतील या आशेने आक्रमण करतात. भुत्तोंच्या दीर्घ मुलाखतीनंतर नय्यर यांनी हे नमूद केले. सिमला कराराच्या वेळी बोलणी फिसकटली असे वाटून पाकिस्तानने त्यांचे शिक्के इतर जड सामान हवाई मार्गाने नेणे शक्य नव्हते म्हणून रस्त्याने पाठवले, त्यात पाठवून दिले. आकस्मिकपणे मध्यरात्री करार झाला तेव्हा त्यावर पाकिस्तानला शिक्का उमटवताच आला नाही आणि मग भारतानेही आपला शिक्का उमटवला नाही. नय्यर यांनी स्टेट्समनची नोकरी सोडणे, गोयंका यांनी त्यांना इंडियन एक्सप्रेसमध्ये सामील करून घेणे याच्यामागचं राजकारण, तसंच बांगलादेश युद्धानंतर इंदिरा गांधी यांचा हुकुमशाहीकडे झालेला प्रवास, त्याला विरोधी पक्षांनी विरोध केला नाही तर गांधीवादी नेते जयप्रकाश नारायण यांनी त्यासाठी चळवळ उभी केली. त्यासाठी झालेल्या पहिल्या पाटणा येथील सभेत नय्यर यांनी प्रास्ताविक मांडले होते. या चळवळीत RSS आणि जनसंघ सामील होण्यास उत्सुक होते, कारण त्यांच्या कपाळावरचा हिंदुत्वाचा शिक्का त्यावेळच्या सर्वसामान्यांना फारसा आवडत नव्हता आणि म्हणूनच ह्या दोन्ही संघटनांचा विस्तार होत नव्हता.
नय्यर लिहितात. हे वाचून आज देशातील परिस्थितीचा लंब कुठे गेला आहे हे लक्षात येतं. धूर्तपणे या कार्यकर्त्यांनी कोणतीही अट न घालता जेपींच्या सर्व अटी मान्य केल्या आणि इथेच सावध पण भावूक जेपी चुकले असे नय्यर नोंदवतात. बहुतांश फाळणी पीडितांचा ह्या हिंदुत्ववादी संघटनांकडे कल असताना नय्यर यांचा त्यांना वैचारिक विरोध होता असे आणखी काही ठिकाणी आलेल्या उल्लेखांवरून दिसते. इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली त्याच्या पार्श्वभूमीवरची एक आठवण नय्यर लिहितात ती अशी. लहानग्या इंदिरा वडिलांच्या प्रभावात असताना जोन ऑफ आर्कसारख्या एका हातानं खांबाला मिठी मारत आणि दुसरा हात उंचावत मी माझ्या लोकांना स्वातंत्र्य देईन असं म्हणत. पण आता त्यांनी देशाला या आणीबाणीच्या वेळेस स्वातंत्र्याऐवजी संकटात नेलं असं ते म्हणतात. संजयसारख्या माणसाच्या हातात सत्ता एकवटल्यामुळे तसंच मंत्रिमंडळातही कुणीच विरोध न केल्यामुळे इंदिरांना खरी माहिती मिळेनाशी झाली. महाराष्ट्र हायकोर्ट बार असोसिएशननं आणीबाणीचा प्रथम निषेध केला. रघु राय सारख्या फोटोग्राफरच्या फोटोखालच्या ओळी न समजल्यामुळे त्या पास केल्या गेल्या. त्यामुळे तो फोटो स्टेट्समनमध्ये प्रसिद्ध झाल्यावर तो पास करणाऱ्या अधिकाऱ्याची दुसऱ्या दिवशीच बदली झाली. आणीबाणी लादल्याच्या 2 दिवस आधी लंडन येथील न्यू स्टेट्समन वृत्तपत्राच्या एका वार्ताहराने नय्यर यांना तशी सूचना दिली होती. असे अनेक किस्से नय्यर यांनी बेधडक लिहिले आहेत. आणीबाणीच्या काळात पत्रकारांनी घेतलेल्या बोटचेप्या भूमिकेचा नय्यर खरपूस समाचार घेतात. आणीबाणीत त्यांनी स्वतःही तुरुंगवास भोगला होता. त्याविषयी सविस्तर वर्णन त्यांनी दिलं आहे. अटक करून त्यांना पोलीस स्टेशनला नेण्यात आलं तेव्हा तेथील पोलीस आयुक्त त्यांना म्हणाले की 2च दिवसापूर्वी त्यांनी त्यांचं डिस्टंट नेबर हे पुस्तक वाचलं आणि त्यामुळे त्यांना भेटायची इच्छा होती, पण ती अशा प्रकारे पूर्ण होईल याची कल्पना त्यांनी केली नव्हती. आणीबाणीतले भारतीय पत्रकार, त्याच्याविरुद्ध मार्शल लॉला विरोध करणारे पाकिस्तानी पत्रकार यांची तुलना करताना ते लिहितात की तेथील पत्रकारांनी थेट मार्शल लॉला आव्हान देण्याचं धाडस केलं होतं. लष्करी राजवटीवर टीका करताना ते गुळगुळीत शब्द वापरत नव्हते आणि त्याबद्दल 120 पत्रकारांना तुरुंगाची हवा खावी लागली आणि त्यातील 13 जणांना पोलिसांचे फटके खावे लागले. आणीबाणी आणि नंतर यासाठी नय्यर यांनी एक अख्खं प्रकरण बहाल केलेलं आहे. वृत्तपत्रांच्या मुस्कटदाबीचे षडयंत्र कसे, कोणत्या पद्धतीने, कोणकोणत्या प्याद्यांच्या साह्याने कसं कसं वापरलं गेलं याचं घटनेवर हुकूम वर्णन त्यांनी केलेलं आहे. न्यायव्यवस्थेचे कसे बारा वाजवले गेले, कोणी कोणाला मॅनेज केलं हे उघड लिहिलं आहे. मूलभूत हक्कांच्या महत्त्वाच्या खटल्यात आशा खन्ना या न्यायमूर्तींनी इतर 4 न्यायमूर्तींच्या विरोधात जात आपला निकाल कायम ठेवला, याबद्दल कुलदीप यांनी त्यांच्या धाडसाचे आणि धैर्याचे कौतुक केले आहे. जनता पक्षाचे सरकार आधीच्या आणीबाणीत इंदिरा सरकारच्यापेक्षा किती वाईट होते असे आणीबाणीच्या काळातील अत्याचारांच्या चौकशी आयोगाचे शाह यांनी नायर यांना सांगितले होते. नवीन बाटलीत जुनी दारू होती असे सरकारचे वर्णन नय्यर करतात. आणीबाणीला विरोध करणारे रामनाथ गोयंका तेव्हा त्यांच्या पाठीशी उभे राहिले, पण सत्तांतर होताच त्यांनी त्यांचा मोहरा बदलून जनता सरकारचं लांगुल चालन केलं असं नय्यर नमूद करतात. इंदिरा सरकारमध्ये पुत्र संजयचा हस्तक्षेप होत असे आणि आता मोरारजी सरकारमध्ये त्यांचा पुत्र कांती घोटाळे करू लागले होते. नय्यर यांनी मोरारजींना आपल्या मुलाला पंतप्रधान निवासात राहू देऊ नये तसेच त्यांना या गैरबाबींपासून अडवावे असे सुचवले. त्यावर मोरारजींनी नकार देत सांगितले की पूर्वी मी माझ्या मुलीला असंच अडवलं असताना तिनं जीव दिला. इंदिरा यांचा रायबरेलीतून पराभव झाल्याची माहिती देणारा अधिकारी तसेच त्यांना अटक करणारा पोलीस अधिकारी यांची पुढे काय दशा झाली? नय्यर यांनी या दोन्ही अधिकाऱ्यांना वेळोवेळी भेटून निदान त्यांच्यावरील अन्यायाची नोंद केली आहे, हेही नसे थोडके. नय्यर यांनी आणीबाणीवर लिहिलेल्या पुस्तकासाठी संजय गांधी यांचीही मुलाखत घेतली होती. आणीबाणीत संजय यांच्यामुळेच कुलदीप यांना तुरुंगवास भोगावा लागला होता. संजयनं मुलाखत दिली, पण त्यातील काहीही पुस्तकासाठी वापरू नये अशी अट घातली. त्यांच्या पश्चात आता तो करार संपल्यामुळे नय्यर यांनी त्या मुलाखतीचे विस्तृत वर्णन या पुस्तकात समाविष्ट केले आहे. जयप्रकाश नारायण हताश झाले, कारण जनता सरकारला सत्तेचा उन्माद झालेला होता. तसंच एक घटक पक्ष जनसंघ याच्या सदस्यांनी आधी कबूल करूनही RSSशी असलेले आपले संबंध तोडले नाहीत. त्यामुळे जनता सरकार पडले असे नय्यर लिहितात. पदासाठी हपापलेल्या पण भाबड्या राजनारायण यांनी इंदिरा गांधींविरुद्ध कोर्टात लढा दिला, पण त्यांनीच संजय गांधींच्या मुदतपूर्ण निवडणुकीच्या चालीला बळी पडत अविश्वासाच्या ठरावाला पाठिंबा दिला असं नय्यर नमूद करतात. यावेळी आणि आणीबाणीतही ज्येष्ठ पत्रकारांनी धोका पत्करून सरकारविरोधी भूमिका कणखरपणे घेतली होती असं नय्यर यांच्या लेखनावरून दिसतं. सध्याच्या सरकारच्या काळात सुरुवातीला इक्कादुक्का व्यक्तिगत आणि काही मिळून प्रयत्न सोडले तर समाजातील प्रतिष्ठित मंडळी मूग गिळून गप्प बसली आहेत असंच दिसून येतं. इंदिरा गांधी परत सत्तेवर आल्यावर संजयचा अपघाती मृत्यू, त्यांच्या सासूनं तो घातपात होता असं नय्यर यांच्याजवळ सांगणं, भिंद्रनवाले हा संजय यांच्या कल्पनेतून निघालेला संत कसा तयार झाला याची आतल्या गोटातली बातमी, ऑपरेशन ब्लू स्टार लगोलग इंदिराचा खून असं सगळं आहे. राजीव गांधी यांचं बहुमताने आणि नंतरच्या टर्ममध्ये जेमतेम निवडून येणं, पाकिस्तानच्या झिया, भुट्टो कुटुंबीय तसेच इतर आंतरराष्ट्रीय पत्रकार यांच्याशी नय्यर यांचा संपर्कच नव्हे तर मैत्रीही होती. त्यामुळे बरीच प्रकरणे आणि बातमीदारी नय्यर यांनी केली. त्यात पाकिस्तानच्या शास्त्रज्ञाला मुलाखतीदरम्यान उकसवून मिळवलेली पाकिस्तानने आधीच अणुबॉम्ब बनवल्याची बातमी. त्यामुळे पाकिस्तानी संपादक मित्र मुशाहिदला तिथल्या सरकारच्या रोषाला सामोरं जावं लागलं. खलिस्तानवाद्यांनी खेड्यापाड्यात माजवलेल्या आतंकाच्या करुण कथा, शेवटी पाकिस्तानच्या मदतीनं खलिस्तानवाद्यांचा केलेला बीमोड, झैलसिंग यांना सुवर्णमंदिर कारवाईत अंधारात ठेवलं गेलं इत्यादी. राजीव सरकारच्या काळातलं आसाम आंदोलन किती चिवट होतं त्याची माहिती. इतर पंतप्रधानांसारखं वागत राजीव यांनीदेखील आईच्या काळातील सल्लागारांना बाहेरचा रस्ता दाखवला ही विशेष बाब नय्यर यांनी नोंदवली आहे. नय्यर यांनी काश्मीरला अनेकदा भेट दिली. आतंकग्रस्त भागात त्यांनी एक कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि पत्रकार म्हणून अहवालही सादर केले. इसवी सन 1990मध्ये vpsingh सरकारनं नय्यर यांना लंडनला उच्चायुक्त म्हणून पाठवलं तेव्हा त्यांच्या मनात इस्लामाबाद होतं, कारण तिथे ते जास्त चांगलं काम करू शकले असते असं नय्यरना वाटत होतं. सतत सरकारविरोधी भूमिका घेतल्यानंतर त्यांना स्वतःला सरकारसाठी काम करणं विचित्र वाटत होतं. तसंच दिल्लीच्या बाबुगिरीनं त्यांना सापत्नपणाची वागणूक दिली याचीही वर्णनं येतात. लंडनच्या वास्तव्यातील काही गंभीर तर काही गमतीच्या गोष्टीही त्यांनी दिल्या आहेत. राणीला भेटायला जाताना राष्ट्रकुल संघाच्या उच्चायुक्ताला 3 घोड्यांच्या तर इतर राजदूतांना 2 घोड्यांच्या बग्गीतून जावं लागतं. खलिस्तानचे मुख्य केंद्र असलेल्या लंडन येथल्या आपल्या अत्यल्प वास्तव्यात नय्यर यांनी सामान्य शीख समुदाय ऑपरेशन ब्लू स्टारनंतर मुख्य भारतीय समाजापासून तुटत चालला होता, त्याला परत जोडून घेण्यासाठी त्यांनी प्रभावी प्रयत्न केले. लंडनच्या india हाऊसमधलं मौलाना आझाद यांचं चित्र काढून टाकलं गेलं आहे हे पाहून नय्यर यांनी चित्रकार MF Hussain यांना विनंती केली. नय्यर लिहितात, त्यांनी शब्द दिला पण तो पाळला नाही. ते त्यांच्या इतर जास्त फायदेशीर प्रकल्पांमध्ये व्यग्र होते.
लंडनच्या प्रथम भेटीत त्यांना भारताला स्वातंत्र्य मिळाल्याचा व फाळणी झाल्याचा करार ज्या टेबलावर झाला होता ते दाखवलं गेलं. तेव्हा भावविवश झालेल्या नय्यर यांना सियालकोटच्या वास्तव्यात एक कॉलेज युवक म्हणून चले जाव चळवळीत भाग घेतल्याबद्दल तसंच आणखीन एकदा कॉलेज बंदमध्ये भाग घेतल्याबद्दल पोलिसांनी दिलेला खरपूस मार याची आठवण होते. नय्यर हे केवळ पत्रकार नव्हते तर मानवतावादी कार्यकर्तेही होते. एका सेवाभावी संस्थेचा संस्थापक म्हणून त्यांनी केलेल्या सर्व कामात ह्याचे प्रतिबिंब दिसते. कित्येकदा घटनाक्रमानुसार काळाच्या मागे पुढे जात त्यांचं लेखन आहे, परंतु त्यात सुस्पष्टता असल्यामुळे वाचकाचा कुठेही गोंधळ होत नाही. सतत सरकारविरोधी भूमिका घेत प्रखर टीकाकार म्हणून पत्रकार तसंच सरकारच्या बाजूनं माहिती अधिकारी, उच्चायुक्त आणि खासदार या नात्याने नय्यर यांना दिल्लीच्या राजकारणाशी अगदी अंतर्बाह्य आणि भरपूर संबंध आला. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते इसवी सन 2010च्या आसपास असा मोठा कालखंड आणि या कालखंडातील जवळजवळ सर्वच आघाडीचे नेते, अगदी nehru ते modi अशा सर्व पंतप्रधान यांच्याशी त्यांची बातचीत झाली. त्यांच्या कार्याची त्यांनी या पुस्तकात चिरफाड केली आहे. पुस्तकाच्या नावाप्रमाणेच यात बातम्यांपलीकडच्या हकीकती वाचायला मिळतात. त्यामुळे थोडंसं गंभीर, काहीसं गॉसिपी, काही भावनात्मक, काही टीकात्मक आणि बराच विश्लेषणात्मक, तर काही खट्याळही असा लेखनाचा सूर लागताना दिसतो. पाकिस्तानाबद्दल त्यांना सॉफ्ट कॉर्नर आहे हे लक्षात येते आणि ते स्वाभाविकही आहे. फाळणी झाल्यावर आता मित्रत्वाचे संबंध दोन्हीकडून असणं दोघांच्या हिताचे आहेत ही धडपड ते करतात, ती चुकीची नव्हती. ह्या प्रदीर्घ काळात तेथील राजकीय नेतृत्वाच्याही ते संपर्कात होते. त्यांच्या वेळोवेळी मुलाखती नय्यर यांनी घेतल्या आहेत. वाजपेयी लाहोर बस यात्रेच्या प्रवासात असतानाच जम्मू येथील हिंदूंच्या हत्या झाल्यावर त्यांना योग्य तो सल्ला देणं, प्रमोद महाजन यांना कमी बोला असा सल्ला देणं, morarajidesai यांचा हटवादीपणा, सासू इंदिरा यांच्याप्रमाणेच अधिकारशाहीची वृत्ती असलेल्या सोनिया गांधी असे निरीक्षण त्यांनी दिले आहे. भिंद्रनवाले यांचा उदय आणि आजच्या बागेश्वर महाराजांचा राजकीय पटलावरचा अचानक झालेला उदय यात पुष्कळच साधर्म्य आहे हे आपल्याला वाचल्यावर लक्षात येतं. मोदींच्या काळात झालेले गुजरात दंगे, त्यावेळी गोध्रा आणि अहमदाबाद या दोन्ही ठिकाणी दंगलग्रस्त भागांना भेट देणारे पत्रकार, पुढे ह्याच बाबतीत श्रीकृष्ण आयोगाच्या श्रीकृष्ण यांच्या संपर्कात राहून सत्यापर्यंत जाण्याची नय्यर यांची धडपड स्पष्ट दिसते.
म्हणजेच nehru एडविना प्रकरण ते कारकिर्दीच्या शेवटचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या वागणुकीचे विश्लेषण करण्यात त्यांची ही एक अंतःप्रेरणाच कारण असल्याचे दिसून येते. मला वाटतं की इतक्या मोठ्या स्तरावरचा पत्रकार म्हणून त्यांना जी मान्यता, यश, नावलौकिक मिळाला आहे त्यात त्यांची ही वृत्ती आणि प्रवृत्ती दोन्हीही कारणीभूत आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील चळवळी, तत्पश्चात नव्याने आलेल्या स्वदेशी सरकारसमोरील विविध पेच, योजना, त्यानंतरच्या काळातील nehruंचा आदर्शवाद जाऊन त्याची जागा घेतलेल्या राजकीय खेळ्या, त्याच्या पुढचे दहशतवाद, दंगे, विमान अपहरणे, अनेक जिओपॉलिटिकल मुद्दे, इतकेच नव्हे तर इराण, इराक अशा विविध देशांचे परस्परातील संबंध आणि त्यात भारताची भूमिका आणि मग त्यामागील नाट्य, असं सगळंच या पुस्तकात आहे. सुरुवातीला स्वतःची कौटुंबिक पार्श्वभूमी राजकीय आणि नय्यर यांच्या स्वतःच्या करिअरबरोबर चालत राहते. पुढे पुढे पुस्तकातला हा पदर सुटलेला दिसतो. शेवटच्या भागात तर केवळ घटनांची जंत्री आणि त्यांचे विचार दिसतात, त्यांची कृती फारशी दिसत नाही. बहुधा त्यांचा नव्याने आलेल्या modi शासनातील राबता कमी झाला असावा, त्यांच्या वयोमानानुसारही हे कारण असू शकेल, कारण इसवी सन 2018मध्ये नय्यर यांचे निधन झाले. मात्र सध्याच्या या अमृत महोत्सवाच्या काळात दिल्ली, पाकिस्तान आणि इतर जागतिक दृष्टिकोनातून भारत असा मोठा पट नय्यर यांच्या लेखणीतून उलगडतो. त्यांनीच म्हटल्याप्रमाणे इतक्या वरच्या पदावरची माणसेही कित्येकदा सुमार असतात. त्यामुळे कित्येक गोष्टी टाळता आल्या असत्या तर किती बहार झाली असती, अशी रुखरुख मात्र वाचकाला नक्की लागते. भेटू येत्या शनिवारी. धन्यवाद.